नमस्कार, मी अंजली. TIME TO TIMEच्या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे संकटात सापडलेल्या त्या शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांना कर्जमाफी. होय, महाराष्ट्रात या मागणीचा मुद्दा आता जोर धरू लागलाय. चालू हंगामात महाराष्ट्रात किमान 7.25 लाख कोटी रुपयांच्या कर्ज पुरवठ्याची सरकारची माहिती समोर आली आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांवर पीक कर्जापासून शेतीसाठी घेतलेल्या वेगवेगळ्या कर्जाची मिळून देशात सर्वाधिक रक्कम थकीत आहे. देशात शेतकरी कर्जात महाराष्ट्राची आघाडी. केंद्र सरकारच्या माहितीनुसार सध्या महाराष्ट्र हे कृषी कर्जात देशात सर्वाधिक आघाडीचं राज्य आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांवर वेगवेगळ्या बँकेचं मिळून जवळपास 7 लाख कोटी रुपयांचं कर्ज थकीत आहे. सततची नापिकी, शेतमालाला भाव नसणं आणि सरकारच्या शेतीशी संबंधित कुचकामी धोरणामुळे महाराष्ट्रातला शेतकरी देशात सर्वात जास्त कर्जबाजारी झालाय. अशात यंदाच्या खरीपात मे महिन्यापासून सुरू झालेल्या पावसाने राज्यातल्या लाखो शेतकऱ्यांचं कंबरडं मोडले. या पावसाने केवळ शेतकऱ्यांनाच नाही तर ग्रामीण महाराष्ट्रात अर्थकारण चालवणाऱ्या व्यवसायालाच खिंडीत गाठले. चालू सप्टेंबर महिन्यात राज्यात 30 पेक्षा जास्त जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी झाली. जवळपास 85 ते 90 लाख एकर शेतीचं भयानक नुकसान झाले. यामुळे चालू हंगामात शेतकऱ्यांच्या हाती काहीच लागणार नसल्याने बँकांची कर्ज कशी भरायची या विवंचनेत राज्यातला शेतकरी अडकलाय. या विवंचनेतूनच राज्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढण्याची भीती सर्व स्तरातून व्यक्त होते. म्हणून राज्यात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा आता जोर धरू लागलाय.
मी पंचांग बघून सांगणार आहात की कधी योग्य वेळ आहे, मुहूर्त काढून सांगणार आहेत का? शेतकऱ्याला कर्जमुक्त तर केलं पाहिजे. सरसकट कर्जमुक्तीची मागणी आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने करतो आहोत आणि ती जर का सरकारने मागणी मान्य केली नाही तर शेतकऱ्यांच्या बरोबरीने शिवसेना रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा सुद्धा.
शेतकरी हैराण असताना आणि सरकारच्या एकंदरीतच मदत न करण्याच्या भूमिकेवर तीव्र संताप शेतकऱ्यांमधून व्यक्त होत असताना आज शेतकऱ्यांच्या मागे उभं राहण्याऐवजी काही प्रवृत्ती लव मोहम्मद आणि त्याला काउंटर करत लव महादेवच्या घोषणा करून जातीय धार्मिक तणाव वाढवण्याचा प्रयत्न करते. महाराष्ट्र ही सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन जाणारी भूमी राहिलेली आहे. मात्र दुर्दैवानं आज ज्यावेळी प्रचंड नैसर्गिक संकट शेतकऱ्यांवर, शेतमजुरांवर आणि ग्रामीण सगळ्या श्रमिकांवर कोसळत आहे, त्यावेळी एकोपा दाखवण्याऐवजी अशा प्रकारे विध्वंसक प्रवृत्ती लोकांमध्ये फूट पाडण्याचं आणि वातावरण तापवून श्रमिकांच्या प्रश्नांऐवजी भलतीकडेच लक्ष सगळ्या समुदायाचं कसं जाईल असे प्रयत्न करताय. हे प्रयत्न अत्यंत निंदाजनक आहे.
प्रत्येकाला या देशामध्ये धार्मिक स्वातंत्र्य आहे, मात्र आज शेतकरी माय आणि शेतकरी बाप यांच्याबद्दल प्रेम व्यक्त करण्याची नितांत आवश्यकता आहे. लव शेतकरी, लव शेतकरी आईबाप ही मोहीम चालवण्याऐवजी धार्मिक तणाव निर्माण करणाऱ्या मोहिमा चालवल्या जात आहेत. हे या महाराष्ट्राचं आणि या महाराष्ट्रातील श्रमिकांचं दुर्दैव आहे.
विरोधक कर्जमाफी मागत असले तरी अद्याप सरकारकडून कोणीही कर्जमाफीसाठी अनुकूल नसल्याचं समोर येतंय.
सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही. तुम्ही जसं तुमचा प्रपंच चालवत असताना एकंदरीत तुमचं महिन्याचं असणाऱ्या उत्पन्नामध्ये तुमचं घर चालवण्याचा प्रयत्न करतात, तसं आम्ही 13 कोटी जनतेचं कुटुंब चालवतो.
सप्टेंबर महिन्यात सलग 3 आठवडे पडत असलेल्या अतिवृष्टीमुळे राज्यातली पिकं सडली, वाहून गेली, लाखो एकर शेती खरडून गेली. या खरडलेल्या वाहिलेल्या शेतीची पुनर्बांधणी कशी करायची आणि ती पुन्हा कशी पिकाऊ कशी बनवायची, हा यक्ष प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा राहिलाय. या प्रश्नावर पहिलं उत्तर म्हणजे कर्जमाफी, दुसरं उत्तर भरीव मदत, तिसरं उत्तर राज्यात देशाच्या दुरुस्तीचं व्यापक सरकारी अभियान सुरू करणं. हे अभियान सुरू करणं गरजेचं आहे. आणि चौथं उत्तर म्हणजे भविष्यात असा पाऊस होणार आहे हे गृहीत धरून शेतीच्या रचनेत पद्धतीत बदल करण्यावर तातडीने टास्क फोर्स बनवली पाहिजे, तरच राज्यातला शेती व्यवसाय पुन्हा उभारी घेईल. अन्यथा राज्याच्या अर्थकारणात भरारी आणणारा हाच शेती व्यवसाय राज्याच्या आर्थिक अधोगतीचं कारण बनायला वेळ लागणार नाही. धन्यवाद. आपल्याला टाइम टू टाइमचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. राज्यातल्या शिवारातल्या महत्त्वाच्या घडामोडी आणि त्याचं विश्लेषण जाणून घेण्यासाठी टाइम टू टाइम युट्यूब आणि फेसबुक नक्की सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.